नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. हिवाळ्यामध्ये ना मुबलक प्रमाणात बाजारामध्ये हिरवा वाटाणा उपलब्ध आहे, तर आज त्याचाच आपण मस्त झटपट तयार होणारा नाश्ता बघणार आहोत. तर हे धिरडे किंवा घावणे बघा काय भारी जाळीदार मऊ बनून तयार झालेले आहेत. याचबरोबर अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होईल अशी टोमॅटोची चटपटीत चटणीसुद्धा दाखवलेली आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कप किंवा एक वाटी फ्रेश मस्त ताजे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. यामध्ये ना एक इंच आल्याचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, गरजेनुसार किंवा आवडीनुसार कोथिंबीर घालायची आणि तिखट जसं आवडत असेल तसे यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या पाच ते सहा. चटपटीत चव येण्याकरता अर्धा लिंबाचा रस इथे मी पिळून घेतलाय. लिंबाच्या रसाऐवजी दही घालू शकता. तर हे असं इथे वाटून तयार झालंय. यामध्ये पाणी कमी पडलं होतं तर आणखी गरजेपुरतं पाणी घालून छान याची स्मूथ पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेतली. यामध्ये ना आपल्याला रवा घालायचा आहे. रवा घेताना बारीक रवा घ्या, नसेल तर मिक्सरला फिरून घेऊ शकता. तर साधारण एक वाटीला थोडासा कमी हा बारीक रवा होता. याचबरोबर तीन ते चार मोठे चमचे बेसन पीठ घेतलंय, यामुळे ह्या मिश्रणाला छान बाइंडिंग येईल. चवीनुसार मीठ घातलंय. आता सर्व साहित्य अगोदर चांगलं मिक्स करून बघायचं. बेसन पिठाऐवजी ना तुम्ही तांदळाची पिठीसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये जसं जसं गरज पडेल तसं तसं आपण पाणी ओतून छान याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणार आहोत. तर साधारण बघा अशा प्रकारे हे बॅटर मी तयार करून ठेवलंय. आता चटणी तयार होईपर्यंत ना हे आपण साईडला ठेवून देऊयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल किंवा फुलला सुद्धा जाईल. टोमॅटोची चटणी बनवतोय तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत जाडसर तुकड्यांमध्ये. आता हे मिक्सरला आपण टाकून घेऊयात. याचबरोबर गोड चव येण्याकरता यामध्ये मी गूळ घालते, अगदी दोन चमचे, साखरसुद्धा घेऊ शकता. आता छान याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. छोट्या भांड्यामध्ये ना आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. यामध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम केलं, थोडीशी मोहरी घातली आहे, छान तडतडू द्यायची, जिरंही तेलावर छान फुलू द्यायचं. त्यानंतर चार पाच कढीपत्त्याचे पाने, दोन चिमूट हिंग आणि एक चमचा कश्मीरी लाल तिखट, जी की तिखटाला कमी आहे आणि रंगाला लाल आहे. रंग येण्यापुरती थोडीशी हळद घातली आहे. जी टोमॅटोची आणि गुळाची प्युरी आपण बनवली आहे ती या फोडणीमध्ये घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मिक्स करत ही जी टोमॅटोची चटणी आहे ना ती शिजवून घ्यायची, कारण कच्चा वास आपला टोमॅटोचा नको आहे. जसं जसं तुम्ही मिक्स करत जाल किंवा जशी जशी ही चटणी शिजत जाईल ना तसं तसं याला गडद रंग यायला सुरुवात होईल. मी फास्ट फॉरवर्ड प्रोसेसमध्ये तुम्हाला दाखवलं आहे की काय भारी रंग आलाय, बिलकुल फूड कलर वापरलेला नाहीये. मस्त अशी इथे चटणी तयार झालेली आहे. साधारण टोमॅटो छान शिजेपर्यंत, कच्चा वास याचा दूर होईपर्यंत ना आपल्याला ही शिजून घ्यायचं. तयार आहे अगदी झटपट अशी चटणी. आता हे मिश्रण बघा छान सेट झालंय किंवा भिजलं गेलंय, हलकंसं दाटसर झालंय.
गरज वाटल्यास यामध्ये पुन्हा पाणी टाकून हे मिश्रण तुम्ही सैलसर करून घेऊ शकता, पण गरज नाही आहे. आता हा नेहमीचा माझा तवा आहे ज्यामध्ये मी धिरडे, घावणं सगळं काही बनवते. त्याला तेलाने हलकंसं ग्रीस करून घेतलं. दोन ते अडीच पळ्या यामध्ये मी छोट्या छोट्या बॅटर टाकले आणि हलक्या हाताने आपल्याला हे पसरून घ्यायचं. जर तुम्हाला कडक कुरकुरीत डोसा हवा असेल ना, याहीपेक्षा मिश्रण हलकंसं पातळसर करायचं आणि छान पातळसरच पसरून घ्यायचं तव्यावर. मी छान मऊ जाळीदार असे हे धिरडे बनवते. आता कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं. गॅस जी आहे ती मध्यम आचेवर ठेवायचा. एखाद दीड मिनिटाकरता झाकण ठेवायचं, म्हणजे मिश्रण छान वाफवलं जाईल. कढायाच्या हलक्यासा लालसर सोनेरी झाल्या की असा उलटण्याच्या मदतीने ना हा डोसा किंवा धिरडे छान पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूनेही कच्चे न ठेवता मस्त भाजून घ्यायचे. दोन्हीकडून हे तेल, तूप किंवा बटर लावू शकता आवडीनुसार. सर्व मिश्रणाचे ना अशाच पद्धतीनं मी इथे धिरडे किंवा घावणं बनवून घेणार आहे. नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा अदल्यामधल्या वेळेत नवीन काहीतरी बनवायचं असेल तर झटपट गरमागरम तुम्ही हे धिरडे नक्की बनवू शकता. खूप स्वादिष्ट लागतात आणि चटणीबरोबर तर परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. केल्यानंतर कशी झाली ना हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर हिट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.